हम्म.
Rolling, silence, action.
होय, पोपटराव आबा, त्या दिवशी पैसे दिलेला केव्हा द्यायचा या?
आला का टाके तू तर ते पैसे असं सोखुशीन दिलत ना.
कुशन असतात.
जाग्यावर या पुढं कट करा.
सोखुशी तवा होती, आता नाही पैसे पैसे मला.
अं,
झोप की बाळा, बाळा बबडे, ए बबडे. हम्म?
हात हात फिरवायचा पलीकडे पलीकडे पलीकडे, नाही नाही, मध्यभागी आली पाहिजे डोंगर. ओके, हां, बस बस. हाताने प्ले करायला लागेल ना. तुम्ही आरला का तू कसं खुशीने दिलं त्या डायलॉग पासून. Ready, rolling, silence, action.
आला का तू तिला का सोखशीन दिलत का?
कुशन काय नाही, आता पैसे द्या.
हे आता पैसे आल्यावर बघू. ते आल्यावर देईन मी, आल्यावर आल्यावर देईन.
आल्या बघू म्हणजे कवा आल्या,
जाऊ माझ्याकडे येते तेव्हा देईन.
कवा येतात तुझ्याकडे पैसे?
आता काय काम केलं येतानच की काय असं काय येणार नाहीत का काय?
कवा येतील कवा ती तरी सांग.
बघू आता पुढच्या आठवड्या बिठावड्यात देईन मी. हा.
मला अवॉइड करा ना थोडं. ते पुढे येणार आहेत हा, मग ते- त्या हिशोबाने.
तिथं डायलॉग नाही का?
नाही. Roll camera, action.
rolling,
तसेच पडा. हा दोन्ही. आता दुमसा थोडा इथं आणि मग ते पळून जाते. हा, मी इकडून घेतो, तुम्ही आहे.
करायचं.
ऍक्शन.
ऍक्शन आहे.
Ready, rolling.
Rolling आहे.
दिसतंय का? रोलिंग आहे का?
हा, रोलिंग आहे.
आकडे चालू झाले का?
हो.
ऍक्शन.
ए पोपटराव
थांब की थांब.
नाही झालं.
नाही आता ते हाणलेलं मग जवळ घ्या ना.
पण ते हुकला ना.
डोक्यातच बसला.
आणि तुम्ही लगेच हो म्हणा सर.
रोलिंग.
रोलिंग आहे.
ऍक्शन.
ए पोपटराव थांब थांब.
ए, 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 टाक्या टाक्या हम ए मार नको टाक्या.
हो.
तिकडून यायला त्याला.
ओ मग शेखर सर इकडून या.
काय ते पाणी लय खराब लागलं नारळात.
त्याच्याकडे कशाला मोबाईल दिलाय?
लय काय नव्हतं कसं काय
हम्म?
नसलेला असेल नारळ.
काय झालं?
कसं काय खराब लागलं? चांगला नारळ होता नावात.
हम्म. पाणी उठते.
हो का इथं भेटायचं तुम्हाला कोपऱ्यावर. हां.
कुठं इकडून यायचंय का मी?
हां, तुम्ही तिकडून यायचं आणि लगेच थांबवायचं त्यांना.
हा.
काय खाताय?
हो. काय आहे त्यांचं नाव?
आणि पोपटराव.
हम्म. पोपटराव गो खातोय.
हां. हो, कसं तुमचं आहे?